नमस्कार, आवाज विवेकाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर.
नमस्कार सर.
मराठवाडा साहित्य परिषद अहमदपूर आयोजित जागल एक दिवसाचं जे आपलं मराठी साहित्य संमेलन आहे सर, गेली 4 वर्ष अहमदपूरमध्ये आपण अतिशय उत्साहानं आणि अनेक समाजापर्यंत जाण्या आणि काही बरेच लोकांनी, जनतेने त्याचं प्रेरणा घेणारे आणि नवीन साहित्यिक लोकांचं त्याच्यात काही भर पडण्यासारखं आपण एक 4 वर्षापासून हे सातत्यानं उपक्रम राबवत आहोत. तर यावर्षी आपण परत कुठल्या गावामध्ये काय काय होणार आहे आणि नवीन जनतेला त्याची काय माहिती मिळणार आहे, त्याच्यामुळे नवीन समाजासाठी काय प्रेरणा मिळणार आहे सर आपण?
मराठवाडा साहित्य परिषद अहमदपूरच्या वतीने दरवर्षी अहमदपूर आणि परिसरातील नवीन लेखकांना, कवींना प्रोत्साहन मिळावं, प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही गेल्या 4 वर्षापूर्वी हे एकदिवसीय जागल, शेतावरल्या जागलीवरचं संमेलन अशा अर्थाने हे संमेलन सुरू केलेलं आहे. आणि अहमदपूर परिसरातील आपल्याकडचे इथं घडलेले लेखक, कवी यांना अध्यक्ष म्हणून आपण सन्मान देतो. पहिल्या वर्षी प्राध्यापक ललिता गादगे ह्या जागलच्या अध्यक्षा होत्या. दुसऱ्या वर्षी प्राध्यापक भूषण जोरगुलवार सर यांना अध्यक्षपदाचा बहुमान दिला होता. मागच्या वर्षी आदरणीय वाडकर सर ह्या संमेलनाचे अध्यक्ष होते. ह्या वर्षी चौथ्या वर्षी आम्ही पहिल्यांदा लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातल्या लोकांना ह्याच्यामध्ये सामील करून घेतलेलं आहे. आणि आत्ताच 45व्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांचा बहुमान करण्यासाठी निवड करण्यात आलेली आहे. असे आपले लातूर जिल्ह्यातले ज्येष्ठ कवी आणि साहित्यिक प्राध्यापक फ. म. शहाजिंदे सरांना यावर्षी आम्ही अध्यक्षपदाचा बहुमान दिलेला आहे. येणाऱ्या 18 जानेवारी रविवारी सकाळी 10 वाजता या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि किनी कद्दू येथील बसवसृष्टीमध्ये या संमेलन दिवसभराचं संमेलन होणार आहे. आणि सकाळी 10 वाजता आदरणीय बाळासाहेबजी जाधव साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र, यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन आहे. आणि उद्घाटनानंतर एक परिसंवाद ठेवला आहे. समाज बांधणीमध्ये संतांचं योगदान ह्या विषयावर परिसंवाद आहे. लातूर जिल्ह्यातील बरीच नामवंत अभ्यासक मंडळी वेगवेगळ्या संतावर आपले विचार व्यक्त करणार आहेत. त्यानंतर दुपारी 2 वाजता लातूर जिल्ह्यातील प्रसिद्ध कवी योगीराज माने यांच्या अध्यक्षतेखाली एक कवी संमेलन आपण ठेवलं आहे आणि लातूर जिल्ह्यातील जवळपास 34 कवींनी यामध्ये भाग घेतलेला आहे. साधारण ते 2 ते 2.5 तास हे कवी संमेलन चालणार आहे. आणि त्यानंतर समारोपाचा कार्यक्रम मराठवाडा साहित्य परिषद शाखा अहमदपूरचे अध्यक्ष सत्यनारायणजी काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि फ. म. शहाजिंदे हे त्याचे प्रमुख अतिथी राहणार आहेत. असा दिवसभराचा जागलीवरचं संमेलन आम्ही आयोजित करतोय. अहमदपूर परिसरातील सर्व साहित्यप्रेमी लोकांना या निमित्ताने आम्ही आव्हान करतो की आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा.
आणि त्या ठिकाणी आम्ही दुपारच्या जेवणाची पण सोय केलेली आहे. त्यामुळे अगदी कुठलीही चिंता आणि काळजी न करता आपण यावं अशी आग्रहपूर्वक विनंती आपल्याला करतो.
सर, दुसरं एक विचारायचं की आपण शहरात न करता ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यात हे आपण जागल हे दरवर्षी आपण घेत आहे, तर काय कारण काय सर?
दोन अर्थाने, एक तर जागल म्हणजे त्या ह्या निमित्ताने मनामध्ये निर्माण होणाऱ्या भावना व्यक्त करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं. जागल हा शब्दच असं सांगतो की तो जागरण आहे. आणि मग ते कुठं करावं तर जागलीवर करावं. तर कुठली जागल, तर अहमदपूर परिसरातल्या कुठल्याही शेतामध्ये एक दिवसभर सगळेजण जावं, आपल्या दररोजच्या दैनंदिन दगदगीतून लांब जाऊन, आणि तिथे जसं आपण मोकळ्या हवेमध्ये थोडं मोकळं होतो, त्यावेळेला आपल्याकडची अभिव्यक्ती, आपण ज्या मनामध्ये भावना, त्या संवेदना ह्या व्यक्त व्हाव्यात आणि दिवसभराचं एक छानसं असं म्हणजे कार्यक्रम व्हावा अशी त्यामागची भावना आहे. म्हणून आपण ते दरवर्षी जागलीवर करतो. योगायोगाने ह्या वर्षी आमचे मित्र प्राध्यापक भीमराव पाटील सर यांनी ती बसवसृष्टी निर्माण केली, एक संविधान पार्कात निर्माण केलेलं आहे. त्यांनी स्वतःची 2 एकर जमीन त्याला दान दिलेली आहे आणि सुंदर असं किनी कदू, अहमदपूर तालुक्यात साधारणतः अहमदपूरपासून 12 ते 13 किलोमीटर अंतरावर किनी कदू नावाचं गाव आहे. तळ्याच्या बाजूला फार सुंदर ठिकाण आहे. आणि अशा ह्या सृष्टीमध्ये हे जे बसवसृष्टीमध्ये ह्या वर्षीचं जागल संमेलन घेण्याची संधी आम्हाला प्राप्त होते. या निमित्ताने मी प्राध्यापक भीमराव पाटील सरांचे पण मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, महिला पुरुष या ठिकाणी म्हणजे उत्साहाने येतात का फक्त पुरुषासाठीच आहे याच्यामध्ये?
नाही,
म्हणजे सर्व ओपन आहे?
आमच्याकडे सर्वांसाठी ते खुलं आहे. महिला आणि पुरुष असा भेदभाव नाही. साहित्यिक ते कोणीही असो, लेखक आहेत, कवी आहेत, कवयित्री आहेत, सर्वांना ते मोकळं आहे. अहमदपूर परिसरातील जेवढे लिहिणारे, वाचणारे, ह्या सगळ्या लोकांना प्रेरणा मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावे, या मूळ भावनेतूनच हे जागल संमेलनचं आयोजन होतं. म्हणून हे सर्वांसाठी खुलं आहे.
सर, मराठवाडा साहित्य परिषद आत्ताच्या तरुण पिढीमध्ये लेखन आणि वाचन हे कमी होत आहे असं वाटतंय का आपल्याला?
काही काळापुरतं मोबाईल आल्यामुळं होतंय असं वाटलं होतं, पण आता आपण परवा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्याला पाहिलं तर तिथं तरुणांची उपस्थिती भरपूर होती आणि आत्ता हळूहळू पुन्हा वाचनाकडे लोक वळत आहेत. जुनी पिढी तर सोडात, पण नवीन तरुण पिढी याच्याकडे वळते वाचनाकडे, हे जास्त कौतुकास्पद आहे. आपल्याकडची मराठवाडा साहित्य परिषद अहमदपूर झाल्यानंतर किमान 5 नवीन कवींची भर त्याच्यात पडली, त्यांनी आपली पुस्तकं काढली आहेत, आता लेखनाकडे वळत आहेत. हे एक आशावादी चित्र आहे आणि तरुण लोक येत आहेत ह्याच्यामध्ये, हे जास्त कौतुकास्पद आणि आशावादी आहे.
सर, हे जागल आपण जे ग्रामीण आणि खेड्यामध्ये जे घेतो, पण हे जर आपण एखाद्या वर्षातून 2 कार्यक्रम एक कॉलेजमध्ये जर आपण राबवत गेलो तर याचा चांगला परिणाम होईल का?
नाही, कल्पना फार छान आहे आणि एखादं महाविद्यालय जर तशा अर्थाने आम्हाला मदत करायला तयार असेल तर आमची घ्यायची तयारी आहे.
ओके सर, धन्यवाद. आपण या कार्यक्रमाला सगळेच उपस्थित राहावं असं आपण सर्वांना विनंती करतोय.
आभारी आहे.
धन्यवाद सर.
आपले मनापासून आभार आणि सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा आनंद आणि आस्वाद घ्यावा. Thank you.
Okay sir, thank you.